चांगल्या मागण्या आहेत. का मागतोय आपण? मागतोय काय मागण्या आहेत की बाबा कर्जमुक्तीचे जे जे शेतीला लागणारे अवजार आहेत त्याच्यात पन्नास टक्के सवलत मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट, मग तुमच्या पोटाला पाय देऊन जो रस्ता चाललाय चाललाय तो रस्ता झाला नाही पाहिजे, ते नको आम्हाला, पण पहिली कर्जमुक्ती द्या, यासाठीच आपण मागतोय. नाही तर ह्या सरकारला काही कोणाची पडलेली नाही. अगोदरचे कृषी मंत्री बघितलात ना, तुमच्याविषयी सभागृहात बोलायचं तर ते पत्त्याचे रमी खेळताय, म्हणजे असे कर्जमुक्त आपले कृषी प्रधान. आणि देशाचं दुर्भाग्य एवढं आहे की देशाची ओळख, आपल्या हिंदुस्थानची ओळख कृषी प्रधान देश म्हणून आपला ओळखला जातो, आणि त्याचे महाराष्ट्राचे मंत्री जर कृषी प्रधान आणि ज्या वेळेला सभेत चर्चा चालू असेल सभागृहात त्यावेळेला रमी खेळत असतील तर हे आपले दुर्भाग्य आहे. म्हणून यांना जाग करण्यासाठी. आणि दुसरी त्यांनी आणखी एकदा म्हणाला की शेतकरी भिकारी आहे, आपला हा महाराष्ट्र भिकारी सरकार आहे असं म्हणणारच आहे आपल्या जर कर्ज आता त्याला बदली केलं, खरं म्हणजे त्याला काढून टाकलं पाहिजे. अशा मंत्र्याला जर शेतकऱ्यांची, तुमच्या शेतकऱ्यांची जाण नसेल, अशा शेतकऱ्याला काढून टाकलं पाहिजे होतं, मंत्रिमंडळात घेतलं नाही पाहिजे, भिकारी. आणि जर पशाचा असणार अशा मंत्र्यांची जर अशी हे सरकार असेल, म्हणून या सरकारला जाग येण्यासाठी आपण जो दिंडी आणतोय.
नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेल फॉलो करा.